नमस्कार, मी सुषमा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण अप्रतिम अशी आणि टेस्टी पौष्टिक ही वालाची भाजी बनवणार आहोत, बट ही वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत आणि फारच टेस्टी भाजी बनते. ही मी पालक घेतलेली आहे, स्वच्छ करून तिला पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि चिरून घेतलेली आहे. गॅसवरती तवा गरम करायला ठेवून दिलेला आहे, त्याच्यामध्ये एक चम्मच घी घेतलेला आहे. तुम्ही या ठिकाणी ऑइल किंवा बटरसुद्धा यूज करू शकता. आपण याच्यामध्ये मिरची ॲड केलेली आहे आणि ही भाजी आपण आता एक 2 ते 3 मिनटं स्लो फ्लेमवरती छान फ्राय करून घ्यायची आहे. म्हणजे पालकचा जो कच्चापण आहे तो निघून जाईल आणि पालकला छान अशी चव येईल आपण हिला फ्राय केल्यामुळे. तर तुम्ही या पद्धतीने सुद्धा करू शकता किंवा तुम्हाला जर बॉईल करून घ्यायची असेल तर बॉईल करूनसुद्धा घेऊ शकता. बट जेव्हा मग तुम्ही ते मिक्सरमध्ये बारीक करणार त्यावेळेस त्याच्यामध्ये तुम्ही बटर किंवा घी ॲड करू शकता. आणि आता ही भाजी छान अशी फ्राय झालेली आहे, तुम्ही बघू शकता. ही आपण आता मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. हे मी वाल घेतलेले आहेत, ते भिजवून त्यांचं वरचं टरफळ काढून घेतलेलं आहे. हे रात्रभर मी भिजत ठेवून दिलेले होते. गॅसवरती कढई गरम करायला ठेवून दिलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल घेणार आहोत फोडणीसाठी. ॲड करणार आहोत जिरा, कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा. कांदा छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा छान फ्राय झाल्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत मसाले, हळदी पावडर, तिखट मसाला, काश्मीरी लाल पावडर, धना पावडर. हे सर्व मसाले मिक्स करून घेतल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये अर्धा चम्मच गरम मसाला ॲड करणार आहोत. गरम मसाला तुम्हाला जेवढे तिखट आवडत असेल त्यानुसार तुम्ही ॲड करू शकता, अदरवाईज स्किपसुद्धा करू शकता. ही भाजी थोडी तिखटच छान लागते. आणि आता आपण ह्या फोडणीमध्ये ॲड करणार आहोत बटाटे. बटाटे मी बॉईल न करताच ह्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत आणि जे आपण वाल घेतले होते ते सुद्धा ह्याच्यामध्ये ॲड करून घेऊया. हे छान एक 2 मिनटं स्लो फ्लेमवरती फ्राय करून घ्यायचे आहेत असेच. आणि मग ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे पाणी बॉईल होण्यासाठी. पाणी ॲड केल्यानंतर ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि मग ती भाजी शिजण्यासाठी ठेवून द्यायची आहे. ही भाजी शक्यतो स्लो फ्लेमवरतीच बॉईल करून घ्यायची आहे. फार जास्त वेळ लागत नाही, 5 ते 7 मिनिटात ही भाजी बनवून रेडी होते. तर आपण आता ही भाजी बॉईल करून घेणार आहोत. आणि हे जे वाल आहेत त्यांना एक दुसरा शब्दसुद्धा आहे, म्हणजे जो नाव दिला आहे तो त्यांना पावटीसुद्धा म्हटलं जातं आणि ते माझ्या गावी कोकणात म्हटलं जातं. इकडे मला माहीत नाही कोणी म्हणतं की नाही, बट आम्ही म्हणतो. वरून मी ॲड केलेली आहे कोथिंबीर आणि भाजी छान अशी शिजून तयार झालेली आहे. जास्त न बॉईल करता ती बघायची आहे हाताने चेक करून किती शिजली आहे. ही परफेक्ट शिजलेली आहे. ह्याच्यामध्ये आपण जी आता पालकची पेस्ट बनवली होती ती ॲड करूया आणि थोडासा पाणी ॲड करून ही भाजी पुन्हा एक ते 1.5 मिनटं स्लो फ्लेमवरती छान बॉईल करून घेणार आहोत. म्हणजे जी पालक आहे ती छान एकजीव होईल भाजीमध्ये. भाजी छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आपण म्हणतो ना की पदार्थ हा कोणताही असू दे, तो एकाच पद्धतीने न बनवून खाता तो वेगवेगळ्या पद्धतीने बनवून खाल्ला तर त्या पदार्थाची चव अजून दुगणी होते. त्याच पद्धतीने ही सुद्धा भाजी आहे. आपण आता ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत टोमॅटो. भाजीला छान उकळी आलेली आहे. टोमॅटो ॲड करूया आणि 1-2 मिनटासाठी वाफेसाठी ठेवून देणार आहोत. आता ही भाजी बनवून जवळजवळ रेडीच झालेली आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि नंतर आपण तिला सर्व करणार आहोत खाण्यासाठी. ही भाजी फारच अप्रतिम अशी लागते. तुम्ही कशासोबतसुद्धा खाऊ शकता. भाकरीसोबत तर फारच अप्रतिम लागते, कोणतीही भाकरी असो. आणि माझ्या घरी खास करून मुलांना ही भाजी आवडली म्हणजे सर्वांनाच ही भाजी आवडली असं होतं. कारण कोणताही पदार्थ जेव्हा मुलं खायला नाटके करतात तेव्हा तो पदार्थ त्यांना वेगवेगळ्या पद्धतीने बनवून दिला तर ते नक्कीच मनापासून खातात. तर आजची ही भाजी तुम्हाला कशी वाटली कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर यूट्यूब चॅनल पेजवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलला जेव्हा सबस्क्राईब करता तेव्हा बाजूचा बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोचतील. आपण पुन्हा भेटणार आहोत एक नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.